अनेक प्रभावशाली लोकांनी मला सांगितलं की ते सामान्य व्यक्ती नाहीत. त्यांच्याकडे छत्रपती शिवाजी महाराजांसारखी दूरदृष्टी आणि आदर्श होता. त्यांना नेहमीच छत्रपती शिवाजी महाराजांच्या पावलांवर पाऊल टाकायचं होतं. छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्याप्रमाणे हिंदवी स्वराज्य निर्माण केलं, त्याचप्रमाणे त्यांना स्वतःचं असं साम्राज्य निर्माण करायचं होतं. ते सर्वांचे प्रिय असे व्यक्ती होते. त्यांच्या अद्वितीय अशा पराक्रमामुळे आणि हुशारीमुळे लोक त्यांना देव आणि तारणहार मानायचे. हे गौरव उद्गार आहेत ब्रिटिश अधिकारी कॅप्टन मॅकिंटॉश याचे आणि त्याने ज्यांच्यासाठी हे गौरव उद्गार काढले ते होते आद्य क्रांतिकारक उमाजी नाईक. पुण्यातील पुरंदर किल्ल्यापासून जवळ असणाऱ्या भिवडी या गावी इसवी सन 1791 मध्ये आद्य क्रांतिकारक उमाजी नाईक यांचा जन्म झाला. लहानपणापासूनच आपल्या आईकडून छत्रपती शिवाजी महाराजांच्या गोष्टी ऐकल्यामुळे उमाजींच्या मनात क्रांतीची आणि स्वातंत्र्याची ज्योत पेटली. इसवी सन 1826 मध्ये उमाजी नाईकांनी ब्रिटिशांच्या विरोधात आपले लहानसे सैन्य उभं केलं आणि आपला प्रभाव पसरवण्यास सुरुवात केली. थोड्या काळासाठी का होईना, पण उमाजी नाईकांनी ब्रिटिशांच्या दडपशाहीला तोंड देत स्वतःचं राज्य निर्माण केलं. उमाजी नाईकांनी उमाजी नाईक मुक्काम डोंगर या नावाचे आपले स्टॅम्पही जारी केले होते. अद्वितीय पराक्रम आणि शौर्य असूनही उमाजींचा पराभव दुर्दैवाने फितुरीमुळे झाला. उमाजी नाईकांना पकडण्यासाठी ब्रिटिश सरकारने कॅप्टन मॅकिंटॉश या अधिकाऱ्याची नेमणूक केली होती. ब्रिटिशांनी उमाजी नाईकांना पकडण्यासाठी त्यांच्या जवळच्या साथीदाराला लाच दिली होती. दुर्दैवाने 16 डिसेंबर 1831 ला उमाजी नाईकांना पकडण्यात ब्रिटिश सरकारला यश आलं. उमाजी नाईक यांच्यावर खटला चालवला गेला आणि त्यानुसार दिनांक 3 फेब्रुवारी 1832 रोजी पुण्यातील मामलेदारी कचेरीच्या परिसरात उमाजी नाईक यांना सार्वजनिकरित्या फाशी देण्यात आली. लोकांच्या मनात दहशत निर्माण करण्यासाठी ब्रिटिश सरकारने उमाजी नाईकांचा मृतदेह 3 दिवस प्रदर्शनासाठी ठेवला होता. उमाजी नाईकांचे बंड शेवटी चिरडले गेले असलं तरी त्यांच्या अद्वितीय धैर्याने, शौर्याने भारतीय स्वातंत्र्याच्या लढ्यात त्यांनी अवीट अशी छाप सोडली. भारत मातेच्या स्वातंत्र्यतेसाठी आपल्या प्राणांची आहुती देणाऱ्या भारत मातेच्या या वीर सुपुत्रास शतशः नमन. वंदे मातरम्. इन्कलाब जिंदाबाद.